मातीच्या कणाकणातून गहिवरे वास की श्वास तुझा, महाराष्ट्राच्या दाही दिशांवर दिसे तूच की भास तुझा. या मातीच्या कणाकणातून गहिवरे वास की श्वास तुझा, महाराष्ट्राच्या दाही दिशांवर दिसे तूच की भास तुझा. स्वराज्याची ही तुझी पालखी घेत मिरवितो उरी शिरी, शिवनीतीची भगवी पताका सदा वाहतो खांद्यावरी. वहिवाटेवरी तुझ्याच चालू या दिंडीचे वारकरी. आम्ही शिवबाचे धारकरी, शिवसेनेचे मानकरी. आम्ही शिवबाचे धारकरी, शिवसेनेचे मानकरी. आम्ही शिवबाचे धारकरी, शिवसेनेचे मानकरी. आम्ही शिवबाचे धारकरी, शिवसेनेचे मानकरी.
ठाणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नरेशजी म्हस्के यांच्या रोड शोला उपस्थित सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बांधव, भगिनी आणि सर्व मित्रांनो, खरं म्हणजे ठाणे हा शिवसेना भाजपा महायुतीचा बालेकिल्ला. गेले अनेक वर्ष या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये केलेली विकासाची कामं आपल्या समोर. आणि आज मी आपल्याला सांगू इच्छितो की या ठाणे लोकसभा मतदारसंघ हा विकासामध्ये नंबर 1 ला राहिलेला आहे. आज आपण पाहतोय चांगले रस्ते, फ्लायओव्हर, मेट्रो, एअरपोर्टचं काम सुरू आहे, हॉस्पिटल होत आहेत, तलाव सुशोभीकरण होत आहे, अनेक आपले गरजेपोटी बांधलेली घरं, म्हणजे बरोबर गरजेपोटी बांधलेली घरं असतील, FSIचा मुद्दा असेल, शिवराम ये ना हो शिव, त्याला पण शिवराम, FSIचा मुद्दा असेल, जे जे काही मुद्दे आहेत विकासाचे, ते मुद्दे हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोडवल्याशिवाय राहणार.
शेवटी हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, गोरगरिबांचं सरकार आहे, हे भूमिपुत्रांचं सरकार आहे, हे सर्वांचं सरकार आहे. आणि म्हणून या नव्या मुंबईमध्ये संपूर्ण राज्यामधून लोक काम करतात. मार्केट आपलं मोठं APMC, तिथे मोठ्या प्रमाणावर माथाडी कामगार काम करतात. आगरी, कोळी, भूमिपुत्र, सर्व समाजाचे लोक. विजय चौगुले आपला वडार समाज मोठा इकडे, अगदी गुजराती, मारवाडी, जैन, उत्तर भारतीय सगळे सगळे लोक, हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, शीख आहेत, ईसाई आहेत, सगळ्या सगळ्या जातीपातींनी हा भरलेला Navi Mumbai आणि ठाणे लोकसभा मतदार हा मोठा मतदारसंघ. अगदी नव्या मुंबईच्या एका टोकापासून मीरा भाईंदर पर्यंत हा विस्तीर्ण असा लांबपर्यंत पसरलेला ठाणे लोकसभा. आणि म्हणून या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक मान्यवरांनी नेतृत्व केलंय. आपले पूर्वीचे रामभाऊ म्हाळगी, त्याचबरोबर प्रकाश परांजपे, जगन्नाथ पाटील, राम कापसे असे अनेक लोकांनी या ठिकाणी नेतृत्व केले. आणि असा हा ठाणे लोकसभा ऐतिहासिक मतदारसंघ आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला, बाळासाहेबांचं प्रेम असलेला हा ठाणे लोकसभा. आणि म्हणून या ठाणे लोकसभा मतदारसंघाचं महत्व खूप वेगळं आहे. आणि त्याची संधी नेतृत्व करण्याची नरेश म्हस्के सारख्या एका कार्यकर्त्याला दिलेली आहे. आणि बाळासाहेब नेहमी म्हणायचे, कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे, कार्यकर्त्याला मोठं केलं पाहिजे. परंतु बाळासाहेबांनी कधी सत्तेचं पद घेतलं नाही. पण बाळासाहेबांच्या पश्चात काय केलं? सत्तेला हबापलेले लोक सत्तेच्या खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार सोडले.
शक्ती प्रदर्शन वगैरे काय नाही, हे कार्यकर्त्यांचं प्रेम आणि त्या प्रेमाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना रॅलीसाठी बोलवलं होतं आणि आज मुख्यमंत्री आले. थोडा परत कार्यकर्त्यांना एक नव चैतन्य तयार झालं. तर शेवटी कार्यकर्ता हा दिवस रात्र मेहनत करत असतो आणि काम करत असतो आणि जर असा आपला नेता जर आला, नेता भेटून गेला तर कार्यकर्त्याला एक जोश होतो आणि तो जोश वाढवण्यासाठी मुख्यमंत्री आले आणि 1-2 तासासाठी आले होते मुख्यमंत्री, आले रॅलीला, तिथे मिटिंगला संबोधित केलं. एक आमच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश तयार झाला.
नरेश
हा शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे. ठाणा दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे, बाळासाहेबांचा बालेकिल्ला आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा हा ठाणे जिल्हा आहे. आणि या माध्यमातून इथे जे काही आहे सर्वसामान्य जनतेना पण माहिती आहे. नरेश म्हस्के सुद्धा ठाण्यातलेच उमेदवार आहेत. तर नरेश म्हस्के सुद्धा ठाण्यामध्ये महापौर राहिले आहेत, स्टँडिंग कमिटी चेअरमन राहिले, सभागृह नेते राहिले आहेत. 20 वर्ष ते आपले नगरसेवक पद भूषवतात आणि सर्वसामान्य जनतेमधला तो सर्वसामान्य मनुष्य आहे. आणि एक प्रकारे लोकांमध्ये एक वेगळेपण आहे. 10 वर्षाचा जो कालखंड आहे तो लोकांनी पाहिलेला आहे. त्याच्यामुळे लोकांना आज वाटतंय काहीतरी बदल व्हावा. आणि ठाण्यामध्ये हे दिघे साहेबांचं ठाणं आहे, ज्यांना आशीर्वाद दिघे साहेबांचा तो विजय होतो, ते होणार.
नुसतं विजय नाही तर रेकॉर्ड तोड मार्जिनने जिंकायचं अशी आता घोषणा केलेली आहे शिंदे साहेबांनी.
शिंदे साहेबांनी मनात आणलं तर शिंदे साहेब काही करू शकतात, ते मी काय सांगायची गरज नाही. आणि शिंदे साहेब शिंदे साहेब आहेत त्याच्यामुळे, आणि त्याच मुख्यमंत्री आहेत आणि त्याच्यामुळे शिंदे साहेबांनी मनामध्ये घेतलंय तर खरोखरच कुठल्याही परिस्थितीमध्ये, आणि आम्हाला स्वतः सर्वांना शाश्वती आहे की कुठल्याही परिस्थितीत मागचा जो मार्जिन होता तो आम्ही क्रॉस करणार आणि एक रेकॉर्ड करणार.
Navi Mumbai.
लीड देण्यासाठीच माझ्या अंडरच काम करत नाही, आम्ही सर्वजण, नाटा साहेब असेल, मी असेल, आमचे संपूर्ण नगरसेवक असेल, आमचे संपूर्ण शहर प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, विभाग प्रमुख आहेत, शाखा प्रमुख आहेत, बूथ प्रमुख आहेत, तसे सर्व उपशाखा आहेत, महिला आघाडीचे सर्व कार्यकर्ते आहेत, हे सर्वजण कामाला लागलेले आहेत. आणि कामाला लागून एक प्रकारे एक जोश एकमेकाची बोलतो ना, एक हात से हात, तशा पद्धतीने सर्वांनी हातात हात घालून सर्वजण आम्ही कामाला लागलोय. आमचं एकच लक्ष आहे, आम्हाला CM साहेबांनी सांगितलेलं मार्जिन जो मार्जिन मागचा मार्जिन आम्हाला क्रॉस करायचा आणि त्याच्यासाठी आमच्या सर्वांचे प्रयत्न चाललेले आहेत. जीत तर आमची आहेच, पण आम्हाला मार्जिन क्रॉस करायचं आणि त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतो.